राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने गुरु रविदासजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आली भव्य शोभायात्रा. राष्ट्रीय चर्मकार महासंघ आयोजित संत शिरोमणी जगद्गुरू रविदासजी महाराज यांच्या 648व्या जयंतीनिमित्त नांदेड शहरात दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी भव्य अशा शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेचा मार्ग म्हणजे महात्मा फुले पुतळा ITI पासून ते शक्तीनगर नांदेड असा होता. या भव्य अशा शोभायात्रेमध्ये वारकरी संप्रदायाचा गजरासह ढोल ताशाच्या निनादात ही शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी संत शिरोमणी जगद्गुरू रविदासजी महाराज यांच्या नावाचा जयघोष करत ही भव्य यात्रा अतिशय उत्साहात संपन्न झाली. जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शोभायात्रेत महिला भगिनींसह समाज बांधवांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
प्रथमतः मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून देशातील तमाम जनतेला राष्ट्रीय संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या रविदासांनी या देशामध्ये समानता रोवण्याचं काम केलं आणि ती समानता, स्वातंत्र्य, बंधुतासाठी संत रविदासांनी खूप मोठं काम या देशात केलेलं आहे. त्यांच्या विचाराचा प्रसार प्रसार व्हावा आणि सर्व चर्मकार समाज बांधवांची ती जबाबदारी आहे, म्हणून हा जयंतीचा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हाधिकारी जिल्ह्यांमध्ये राष्ट्रीय चर्मकार संघाच्या महासंघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. रविदासांचे विचार फार मोठे आहेत. रविदासांचे विचार घराघरामध्ये पोहोचवणं ही प्रत्येक समाज बांधवाची हे जबाबदारी आहे. रविदास महाराजांनी सांगितलं, "सतसंगती मिल रही है माधो जैसे मधुप मकिरा." तुमचं संघटन असं असलं पाहिजे की मधमाशाच्या पोळ्यासारखं असलं पाहिजे. असं संघटन चर्मकार समाजाचं व्हावं, असंच या रविदास जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना सांगेल. आणि संत रविदासांचा दुसराही हा दोहा असा आहे की रविदासांनी या देशामध्ये हिंदू मुस्लिम एकतेवर फार मोठं काम केलेलं आहे. राष्ट्रीय एकात्मतेवर ते करत असताना रविदास महाराज म्हणतात, "मंदिर मस्जिद दोहू एक है, इनम अंतर नाही. रविदास राम रहमान का झगड़ो को नाही. रविदास हमरो राम जोही सोई है रहमान. काबा काशी जानो यही दोहू एक समान. मंदिर सो कुछ दीन नहीं, मस्जिद सो नहीं प्यार, दोनों में अल्लाह राम नहीं कहे रविदास चमार." असं म्हणून रविदासांनी या देशामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचे फार मोठे दोहे लिहिलेले आहेत. कोणालाही ते माहीत नाहीत. हे सगळं आपल्या माध्यमातून लोकांना कळावं आणि याच्यानंतर राज्य कसं करावं. रविदासांनी सांगितलं, "ऐसा चाहूं राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न." असं राज्य निर्माण करावं. या जयंतीनिमित्त मी सगळ्यांना हेच संदेश देऊ इच्छितो. मग ते राज्यकर्ते असोत की आपले समाज बांधव असोत की सर्वच समाज बांधव असो, असं राज्य निर्माण करावं की जिथं लहान मोठं कोणीही नाही, सर्व समान असावं. रविदासांच्या वाणीत ते सांगितलेलं आहे की "ऐसा चाहूं राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न." याच्याही पुढे जाऊन म्हणतात की बेगमपुरा शहर कोण नाही, गम नसलेलं शहर आपल्याला निर्माण करायचंय. म्हणून त्यासाठी राष्ट्रीय चर्मकार संघ सुद्धा प्रयत्न करेल.
वस्त्रदान विभागाच्या मार्फत आपल्या चर्मकार समाजासाठी अनेक योजना आहेत. आपल्या लोकांपर्यंत, जनतेपर्यंत तुमच्या योजना पोहोचत नाही, यासाठी संघटनेच्या वतीने आपण काय पाऊल उचलणार आहात?
बिलकुल. संघटनेच्या वतीनं राष्ट्रीय चर्मकार महासंघ समाजाच्या विकासासाठी सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक विकासासाठी कटिबद्ध आहे. आदरणीय ते बबनरावजी घोलप साहेब यांच्या नेतृत्वाखाली मागच्याच 1 ऑक्टोबरला मुंबईमध्ये फार मोठा मोर्चा काढला. त्याच्यानंतर नागपूर विधान भवनावरती मोर्चा काढला आणि समाज कल्याणच्या ज्या योजना आहेत, जवळपास बऱ्याच योजना समाजाच्या पदरात पडलेल्या आहेत आणि जे काही महामंडळाच्या आमच्या त्रुटी आहेत त्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहोत. पुन्हा दुसरं आम्हाला महाराजांच्या जयंतीच्या सुट्टी सुद्धा आताही आमचे आमदार बाबुराव अशोकरावजी माने आता सीएम साहेबांना भेटतील आणि जे काही प्रश्न आहेत ते सगळं सोडवण्याचं काम राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून होत आहे.
की सर्वच आज जगभरामध्ये संत रोहिदास महाराजांची जयंती आज साजरी होत आहे. आज आमच्या नांदेड शहरामध्ये आज जयंतीचे आयोजक आमचे मोठे बंधू माधवदादा गायकवाड, संदीप भाऊ गोरे, आमचे शंकरदादा धडके आणि सर्वच समाजाचे मान्यवर यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अति उत्साहामध्ये संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी होत आहे. मी सर्व समाज बांधवांना या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
राष्ट्र चर्मकार संघ बबनराव घोलप साहेबांच्या नेतृत्वाखाली नांदेडमध्ये मराठवाडा अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष आमचे माधवराव गायकवाड त्यांच्या नेतृत्वाखाली रोहिदास महाराज जयंती आमची साजरी झाली. तिथं इतवाऱ्यामध्ये खिचडी वाटप झाली कारागिरीवर दुकान मंडळाकडून आणि इथं सर्व लोकांचे एक 4 ते 5 हजार लोकांचा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. जयंतीचा कार्यक्रम व्यवस्थित झालेला आहे. महात्मा फुले पुतळा, तिथून बस स्टँड ब्रिज, शिवाजी पुतळा, त्याच्यानंतर पण शक्ती लस्सी वाटली, कोणी पाणी वाटलं, असं जागोजाग वाटण्याचा कार्यक्रम चालू होता. मन चंगा तो कटवटी में गंगा आमचे रोहिदास महाराज म्हणून गेलेले आहेत आणि त्या त्या मार्गावर आमच्या लोकांनी सगळ्यांनी चलावं हे आमची इच्छा आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय रविदास, जय भीम. श्री संत जगद्गुरू रविदासजी महाराज यांच्या 648व्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना मी आज रविदास जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या प्रदेश सचिव या नात्याने नांदेडमध्येच नाही तर महाराष्ट्रातील सर्व चर्मकार समाज बांधवांना माझ्याकडून आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्याकडून रविदास जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. आज नांदेड शहरामध्ये लक्षणीय जयंती साजरी करण्यात आली. त्यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणे सहभाग होता. लहान मुलाबाळापासून ते वर ज्येष्ठ नागरिक बऱ्याच प्रमाणे उपस्थित होते. सकाळी 10:30 वाजता ITI इथे जयंतीची सुरुवात झाली. तिथे खिचडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर जयंतीमध्ये बऱ्याच प्रमाणात वेगवेगळे देखावे सादर करण्यात आले आणि त्याच्यानंतर बऱ्याच समाज बांधवांनी ठिकठिकाणी अल्पोपहाराचे आयोजन केले होते. महाप्रसाद, कुठे खिचडी, कुठे फळांचं वाटप करण्यात आले. अशा प्रकारे आज नांदेडमध्ये न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम जयंतीचा झालेला आहे.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीनं आज संत शिरोमणी रविदास महाराज जयंती साजरी करण्यात आली. जयंतीची सुरुवात महात्मा फुले पुतळापासून तर शक्तीनगर या इथे येऊन विसर्जन करण्यात आले. इथं आरती करण्यात आली. जयंतीला सर्व समाज बांधवाला माझ्याकडून व राष्ट्रीय चर्मकार महासंघाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.